अभंग हा जगद्गुरु संत श्री तुकोबाराय यांचा आहे आणि गेल्या बारा वर्षापासून, हे बारावं वर्ष आहे आपलं महाशिवरात्री निमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भागवत सप्ताह आपण आयोजित केलेला होता. तुम्ही सर्व जे कॉलनीवासी आहे, तुम्ही तुमच्या सह सर्वांच्या सहकार्यामधून बघा, धार्मिक कार्य जे आहे तर ते एकट्यानं होत नाही, एकट्याने होत नाही. हा खेळ नव्हे एकल्याचा म्हणून मेळ जमविला. आणि काला म्हटलं म्हणजे काला सुद्धा एकट्यानं होत नाही. आता जे धार्मिक कार्यक्रम आहे तेथेच काला के-, काला केला जातो. बरं, कोणाचं बारसं झालं म्हणजे काला करतात का? वास्तू असलं म्हणजे काला करतात का? कोणाचं लग्न असलं म्हणजे काला करतात का? नाही, तो एकट्याचा कार्यक्रम आहे. पण जेथे जेथे समाज कार्य येते, जे जेथे भगवान श्रीकृष्ण येतात, जेथे भगवान शिव येतात, जेथे प्रभू श्री रामचंद्र येतात, तर हे सर्व जे देव आहेत तर ह्या देवांनी सर्वांना देण्याचं काम केलं म्हणून त्यांचं नाव देव झालं. आणि आपल्यासारखे जे सर्वसामान्य लोक आहे त्यांना सुद्धा देव करण्याचं काम संत करतात. कारण देव म्हणजे देवची आहे, देव म्हणजे घेवची नोहे, जो सर्वांस सुखवीत आहे या नावे देव. म्हणून हा जो धार्मिक कार्यक्रम आहे तो एकट्याचा नाही तर सर्व समाजाला घेऊन चालण्याचा आणि सर्व समाजाचं जे दुःख आहे ते दुःख कमी व्हावं, यांना सुख प्राप्त व्हावं यासाठी हा धार्मिक कार्यक्रम केला जातो. आणि त्याच्यामध्ये सुद्धा काला केला जातो. विठ्ठल.
हां. हो, शाल टाक, पहिले शाल टाकून दे. बरं. हां, सांगतो.
ताईंचं सहकार्य आम्हाला नेहमी लाभत असते. अशा नवनीतताई राणा यांच्या पी ए आहेत आणि त्यांनी आमच्या या कार्यक्रमाला येऊन भेट दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि त्यांना विनंती करते की त्यांनी दोन शब्द त्यांनी बोलावे. लवकर येण्या याच्यासाठी घेण्यात येतात. दिदींना दहाचा वेळ सांगितला तर बरोबर ते दहा वाजता आल्या.